शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari by Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी आपण मार्केटला आज धन्याचा बाजारभाव हायेस्ट झालेले आहेत. त्या उच्चांकी बाजारभाव मिळालेल्या धन्याचे जे शेतकरी आहेत ते आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याशी आपण आता जराशी मुलाखत घेऊया त्यांची. तर आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव उदय दत्तात्रय तोत्रे.
गाव?
माझं गाव कुरवंडी.
तालुका आंबेगाव ना?
आंबेगाव.
तर हे शेतकरी तिथून आलेले आहेत. तर तुम्ही धना किती आणला होता?
मी 350.
350 धना आला आहे. अजून शेतामध्ये किती आहे?
शेतामध्ये 800 आहे.
अजून 800. किती किलो टाकला होता तुम्ही?
मी 1.25 किलो टाकलेला.
1.25 किलोला त्यांना साधारण 800 अजून वावरात. आणि घेऊन किती आले?
म्हणून 800 आणि 300 म्हणजे 1101 आहे.
1100 साधारण जुडा त्यांचा निघेल. अजून काही शेतामध्ये आहे. तर आज त्यांना त्यांचा लिलाव साधारण 3100 रुपये 100 जुड्यांना बाजारभाव झालेला आहे. एकदम आपलं चायना मायला होता ना? चायना म्हणजे अशोक जातीचा त्यांचा धना होता. तर त्या बाजारभाव त्यांना 3100 रुपये मिळाले आहे 100 जुड्यांना. ती चिठ्ठी दाखवा तुमची. हे बघा, 3100 रुपये बाजारभाव त्यांचा धन्याला झालेला आहे. तर मला सांगा, तुम्ही आता हा धना कसा कसा पिकवला त्याची थोडी माहिती सांगा आम्हाला.
मी माझा धना की सरी ठोकून सरी काढली. सरी काढल्यावर त्यानंतर तणनाशक वगैरे मारलं. त्यानंतर एक 15 दिवसांनी मल्टीग्रो हे नावाचं औषध आणि रोडामिल हे एवढं मारलं. त्यानंतर माझा भाऊ आहे, म्हणजे औषधाचाच धंदा करतो तो, मला प्रोत्साहन देतो कसं करायचं, काय करायचं, सल्ला वगैरे देतो तो.
सल्ला देतो सगळा. तर आता ते फवारणी झाल्यानंतर खतं वगैरे कशी सोडली काय?
खते पावसातच युरिया.
म्हणजे पाणी वगैरे काय भरावं लागलंच नाही?
नाही नाही, पाणी वगैरे भरायला.
म्हणजे त्यांचे पावसावरच पूर्ण धना आलेला आहे, त्याच्यामुळे एकदम त्यांची क्वालिटी एकदम फायटर होती. आणि आता तुम्ही मला सांगा, आता जुडा तुमचा एवढा निघाला तर त्यासाठी अजून तुम्ही आता बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
शेतकऱ्यांना एवढंच सांगेन की जे मी मल्ट्रिगो हे नावाचं औषध आहे हे तुम्ही आहे ना वापरा, मग त्यानंतर तुम्हाला क्वालिटी आणि काळोखी वगैरे सगळं हे येईल.
बरोबर. आता मला सांगा, तुम्ही हे जे पिकवलं तर हे आता तुम्ही घेऊन आले आज, आता पुढचा जो राहिलेला आहे शेतामध्ये तो कधी आणणार आहात?
तो उद्याच आणणार आहे. हे पावसामुळे काढता आलेला नाही तो.
उद्या आणणार आहे. म्हणजे त्यांच्याकडे पाऊस जास्त असल्यामुळे त्यांना आज जास्त धना काढता नाही आला. तर आता हे तुम्हाला जो बाजारभाव मिळाले त्याच्याबाबत तुम्हाला काय म्हणायचं बुवा?
बाजारभाव चांगला उत्तम भेटलेला आहे मला.
आज बाजारामध्ये आवक भरपूर होती, तरी पण यांचा मालाची क्वालिटी चांगली होती आणि एकदम सुका माल त्यांनी घेऊन आले होते, त्याच्यामुळं आज त्यांना उच्चांकी बाजारभाव मिळालेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. आज मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी भाजीपाला मार्केटमध्ये आज अशोक जाती धन्याला हायेस्ट बाजारभाव मिळालेला आहे. ते शेतकरी आपल्याबरोबर आहेत. तर हे बघा, त्यांचा धन्याचा तुम्हाला आधी पण फोटो दाखवतो. तर आपलं नाव काय?
शुभम सोमनाथ तोत्रे.
गाव कुठलं?
कुरवंडी.
कुरवंडी, तालुका आंबेगाव.
आंबेगाव.
या गावावरून ते आज धना घेऊन आलेले आपल्याकडं. तर मार्केटला ते धना घेऊन आले होते. आज किती धना आणला तुम्ही?
आज 1100.
1100 जुडा ते घेऊन आले होते. तर तुम्हाला आज काय बाजारभाव मिळाला? लिलाव काय झाला तुमचा?
3001 रुपये.
चिठ्ठी दाखवा बरं ती. शेतकरी मित्रांनो, हे बघा, 3001 100 जुड्यांना बाजारभाव झालेला आहे. तर आपण आज त्यांनी जो धना आहे कसा पिकवला त्याची थोडीशी माहिती घेऊया. किती धना टाकला तुम्ही?
आम्ही हा 4 बॅगा.
4 बॅगा म्हणजे किती किती किलो?
तरी 8 किलो.
8 किलो. 8 किलो धना त्यांनी टाकला होता. तर किती जुडा निघाला? म्हणजे 1100 ना?
अजून आहे राहिले.
म्हणजे 1100 जुडा आज ते घेऊन आलेत. अजून काही बाकी वावरा शेतामध्ये राहिलेले आहे शिल्लक. तर आता तुम्ही ते पिकवली कशी, तर कसं कसं भरलं ते सांगा मला.
पाणी वगैरे नाही, पावसावर झाली.
त्यांचं पूर्ण पावसावरच त्यांची धना आलेला आहे. आणि खतं वगैरे कशी सोडली?
खत बित नाही, खालून मारली डायरेक्ट.
खालून पाण्यातून सोडलं?
नाही नाही, पावसावर केली म्हणले, पाण्यातून.
मग? हा नाही, म्हणजे तुम्ही कसं केलं बा? फवारणी किती केली काय?
3 फवारणी केली.
3 फवारण्या त्यांनी केल्यात. तर अजून किती वावरत असेल?
अजून याच्यापेक्षा जास्त, एक 1,500 असेल.
1,500 अजून शेतामध्ये त्यांचा आहे. 1100 ते घेऊन जुडा घेऊन आलेले आहेत. तर आज त्यांना 3001 एवढा बाजारभाव त्यांचा झालेला आहे. तर आता तुम्हाला हे बाजारभाव कसं वाटतंय?
समाधानी आहे एवढ्या बाजारात.
समाधानी आहेत.
हां.
असाच बाजारभाव मिळावा अशी तुमची अपेक्षा आहे.
अशी अपेक्षा.
तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
त्यांनी पण म्हणजे माल पिकवायचा, चांगला पिकवा त्यांनी. कोरडा काढा, पावसात काढला नाही पाहिजे.
हां, म्हणजे सुका बाजाराचा
सुका माल काढला तर बाजारभाव 100% भेटतील.
सुका बाजारभाव मिळाला म्हणजे सुका माल असेल तर बाजारभाव चांगला मिळतो, कारण व्यापारी तेवढ्याच यांनी भावाने ते घेतात. बरोबर आहे.
बरोबर.
तर अजून तुम्हाला काही सांगायचं आहे का शेतकऱ्यांना?
नाही, आता काय नाही, फक्त माल कोरडा काढा. पावसाच्या याच्यात माल ओढून नाही घातला पाहिजे, कवळा माल काढायचा नाही. माल तयार झाल्याशिवाय त्यांनी काढला नाही पाहिजे.
बरोबर, चालेल, धन्यवाद.